नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ सगळ्यांना. बघा पूजाताई काय करते आपण आतमध्ये बघूया. पूजाताईचा स्वयंपाक चालू आहे. मी आंघोळीला चालली, मला जाऊ दिलं नाही, मला स्वयंपाक करायचा आहे म्हणल्या. पीठ तिंबून ठेवलंय, भेंडी केली. आता काय करताय?
हम्म?
आम्ही चहा पित नाही,
द्यावा थोडा म्हणलं.
आम्ही पितच नाही पण.
आता मी ठेवलं की
पूजा ताईनं माझ्या बहिणीनं रगील झार मटण घातलंय, शिजू घातलंय.
हा, मटण शिजाय
पण
म्हणलं आंघोळ.
घातलंय.
चांगलं जर नाही बनलं
आता मग
बरं राहू दे आता, बहिणीला लय बोलायला नका.
बायकोला जाच करायचा. नाही चांगलं झालं बघतोच तुला मग.
होय होय, थांब होतय
हा
भावाने असं म्हणल्यावर कसं व्हायचं?
मग काय तर.
काय खोपरी
पाणी घातलंय वर
हम्म, तुमच्यासारखं चालू आहे, फक्त तेल आहे ह्याच्यात.
गरम करायला. तेल नका टाकायला नका पाहिलं होतं. काय कराय.
पांडुदादाला माझ्या हातचं खायचं होतं, तुमच्यापर्यंत पूजा ताईनं शिजू घातलं होतं, सुक्कं खायचं होतं माझ्या हातचं.
हम्म होय हो पूजा ताई,
ते कपडे द्याय गेल्या पिहूला.
भेंडी करून ठेवली इथं
हे बाबा फिल्टर असं चालू आहे आपल्याला बसवायचं.
आपला.
चालू केलंय का आता?
होय हो पूजा ताई,
खराब पाणी आव.
बाबा हे खराब पाणी ह्यात जातंय, बेसन काढायचं आपल्याला असं.
पांडुदादा तर म्हणलं होतं पूनम ताईच्या हातचं मला मटण खायचं आहे,
मला काय माहिती, पण पूनम ताईंनाच घालते आता पुढे.
तुम्ही घातलं शिजलं होतं.
मी आंघोळ करून नाही तर शिजू घातलं होतं.
हा
बघू बरं कसं शिजलंय.
पाणी सांडलं ना,
लगा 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 मित्रांनो, उकळे उकळे जर हाणतंय बरं, जरा पातेलं मोठं थोडंसं ठेवायला पाहिलं होतं.
हळदी मिठात चालू आहे. हा दाटण आहे त्यात मटण शिजणार नाही लवकर.
असं दे बहीण आहे आमची साधी बोली, साध्या साध्या बोळ्या बहिणीला उगा येड्यात काढू नका सगळ्यांनी.
सगळ्या चपात्या भाकरी होस तर होतंय, शिजतंय. मग कोण आम्ही मॉडर्न दिसतो तुम्हाला?
नाही बरं, माझी बहीण लय साधी आहे.
नाही करणार ती, कपडे घातले तिने, राहू दे आता.
राहू द्या, कोणा घालतात त्या
पूजा ताई रुसली होती माझ्यावर, बोलत नव्हती. म्हणलं ब बहिणीचा काय फोन येणार, चला जाऊनच यावं आता, रोसवा काढून जरा चांगला रोसवा काढावा म्हणलं.
येईना म्हणून.
काढला का चांगला रुसवा?
काढला की आता.
आणखी होतंय चहा. हिला चहा मी नाही पियत, हिनी पियत नाही, तर पोराच का चहा पाहिजे,
हा नाही मला येऊन मगाशी.
हा दे की मग.
चहा पाहिजे. दे ठेवलंय ना का
थांब थांब थोड्या वेळ होतोय, थांब.
हा तिकडं जा, हा तिकडं जा हॉलमध्ये. चहा होतय.
नवीन फोन घेतला, हे आयफोन काय केला दिला दुकानदाराला.
आयफोन दिला दुकानदाराला.
पूजा ताई
हा
हिला सांगा की हो.
तुम्ही कधी येताय आता?
<laughs> पोरगी बेळ दाखवती मम्मीला. दाखव दाखव दाखव.
साप साप घेतलाय आणून बॅग घेतलाय.
टाक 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 लवकर लवकर. हा हा आलो.
लय सापाला भीती आहे पुन्हा.
हा कसं
कधी येत आता आमच्याकडं?
येते आता, तुम्ही आलेत म्हणलं मी येणार.
नाहीतर नाही नाही येणार नाही येणार नव्हता का तुम्ही?
हा.
दिवाळीला आला का?
नाही आले अहो.
मग तुम्ही चुकला पहिल्यांदा.
मला कोण घेऊनच आलं नाही.
अं, कोण घेऊन आला नाही?
एसटीनं बसून यायचं डायरेक्ट बारामती ते पंढरपूर आणि पंढरपूर ते आटपाडी.
एसटीने यायचं नाही. मला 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 म्हणलं असतं तर न्यायला मी हिथं न्यायला आलो असतो.
पंढर पंढरपूर
मी तेवढं पण केलं असतं.
पंढरपूर कुठे राहता तुम्ही? पंढरपूरला कुठे राहता?
तर मला हे वाटत नाही काय करायचं.
पंढरपूर पुढे बापरे,
नाही, पंढरपूर पासून पुढे आहे पन्नास किलोमीटर.
मी यांना खायला देते लेकरांना आधी.
पंढरपूर.
आणू आणजा बोलून आता. आणून दिदीच फक्त चहा खाणार बरं का, गुडी पण खात नाही.
आता जर आता जर इथून पुढं दिवाळी रक्षाबंधन जर चुकवलं तर मी पुन्हा इकडे कधीच येणार नाही.
अहो पण मग तुम्ही यायचं एखाद्या सणाला, त्यांनी एखाद्या यायचं, वाटून घ्या.
मी रक्षाबंधन मी रक्षाबंधनला येतो, दिवाळीला तुम्ही यायचं, चालतंय का?
हाय का नाही? बरं चालतंय.
व्हिडिओ चालू आहे. जर चुकलं बिकलं तर पुन्हा नाही.
तसं नसतंय. मला जायचं म्हणलं तर माझ्या थोडी जात आहे, पांडू दादाला विचारायला लागतं त्यांना. हाय का नाही? परवानगी घ्यायला
तुम्हाला पण विचारूनच जावं लागतंय का नाही निलेश दादांना?
विचारून गेलं तरी तोंड फुगतंय.
कशाला
मग समजून घ्यायचं भावानी पण.
लावलं ना? अगं गाडी करून स्पेशल मी कामात होतो, माझी पाईपलाईन चालू होतं, स्पेशल गाडी करून लावलं.
गाडी करून लावली पण फुगून बसलं महागारी लवकर यायसाठी.
एवढी मोठी पाईपलाईन चालू होती, विहिरीचं काम चालू होतं तरी पण लावलं.
मी दोन चार दिवस राहणार होती चांगली,
लावलेलं महत्व आहे. फुगून बसून लावलं नाही कसं, मी लावलेलं महत्व आहे.
मी गेली हट्ट करून, मला जायचंच आहे म्हणले मी. भांडणं करून गेली. आदल्या दिवशी रात्री भांडणं केली तेव्हा ती गाडी ठरवली सोडायला पुण्याला.
ओ चला गाव निलेश दादा.
बस की चहा प्यायचंय ना?
बस तिथं बस.
चहा बिस्किट खायचंय का? चहा बिस्किट हा खायचं, तिथं बस मग. तिथं बसायचं भांडी घालून.
दूध दाखवायचं नाही आपल्याला.
बस इथं, चल बस खाली,
मी पण आहे.
भेंडी केली, भेंडीवर जा काय काय तर
नाही ती गारच करायची होती, कृष्णाच्या डब्याला भरायची की आता.
खाली बस. हम्म इथं बस भांडी घालून.
कृष्णाला शाळेत पाठवायचं.
हा कुठली रस्त्यावर तरी बसायचं इथं.
बाजारीचं पीठ नाही काय आहे का?
हाय की.
नाहीतर मटण केलंय आणि चपात्या के
ऐकलं का?
हम्म काय आहे का?
बाजरीचं पीठ हाय का? तुम्ही मला म्हणताय बाई कशाला.
होय, ज्वारीची भाकर खायची काय होतंय?
आहे का बाजारीचं पीठ?
हाय हाय.
आणलं की प्रियंका ताई पण पार्सल आणलंय, निलेश दादा खात नाहीत म्हणून.
आहे ना, आणलंय ना. मग मग असं दे. बहिणीनं माझी चांगली तयारी केली आहे म्हणायचं.
आ
दूध वत्ती त्याच्यात थांब ना. दूध वत्ती त्याच्यात थांब, चहा नको नुसता.
अगं देते की थांब.
घरी कधी चहा चहा कधी करत नाही बरं इथं.
कधी तर केल्यावर करते की.
पिऊ सारखं सारखंच आहे दोघी पण.
आणि सगळी भाऊ बहीण म्हणत होती अनुला पैंजण घरात छुन छुन वाजायचं. पैंजण हाय नवीन हाय असं आहे, पण पोरगी काय करते ती अशी जाती कट्ट्याला अशी टाचा घासून कुठं पण वाळून टाकून येत होती, म्हणून काढून ठेवले.
पिऊ पण घालत नाही पैंजण, तिला पण आहे.
काढून फेकून देते ती कुठं पण, मग नंतर ना हरवण्यात चांदी किती महाग झाली.
ते फिल्टरचं पाणी जाते का तेवढं?
हा.
हम्म ती काय नळी बसवली इथं बांधली त्याच्यासोबत.
हम्म.
पाणी खराब पाणी पडतं.
आणि त्यात पाणी कुठनं भरलं तुम्ही?
वर असेल बॅलर.
नळाला कनेक्ट केलंय.
ह्याच नळाला
हा. फिल्टर पण पाणी येतं, खराब पाणी बाहेर पडतं.
आम्हाला पण बसवायचा फिल्टर असा.
बसवा.
ती काय आहे हो?
करलं.
Meter,
power ते काय म्हणते,
power plus meter, bore meter.
बोरच हे.
Bore आहे तुमचा?
हा, बोरचच आहे पाणी.
तुम्ही बोर घेतला इथं का पहिलाच होता?
पहिलंच आहे.
पहिलाच मालक मालकाने घेतलेला असेल.
मालकाने. टाक की बाबा.
आंटी का काय पप्पा आंटी तुम्ही सगळं
हं? जाऊ नको तिथे हिटर लावलाय.
हिटर आहे इथं बाथरूम दोन ठिकाणी.
आणि असला का बरं हिटर घेतलाय जरा वर असलं ते नाही लेकर बॅलर सोडायला डायरेक्ट असलं पाहिजे ऑटोमॅटिक.
कसलं?
अहो तुमचं गावाकडं आहे.
अशी तर हे होयच.
नाही, स्वतःच घर झालं ना आपलं, सगळं करायचं जागच्या जागेवर.
होईल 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 लवकर होईल.
जावा कवा होईन तवा सगळं जागच्या जागेवर करायचं.
असं आहे काय?
हा, मग बघा तुम्ही बहिणीचं घर.
ल
अक्कड बक्कड
टायमिंगला जेवाय झालं पाहिजे बरं का, साडेनऊला. त्या त्या हिशोबात करा.
जेवा आता.
आता नाही,
रोज तरी करू द्या.
तेच म्हणते त्यांना.
साडेनऊला
पुली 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 आंटी पडशील पडशील.
किती वाजले आता?
साडेनऊला दहाला जरी आपण इथनं हल्लो तर पुण्यात एक वाजेपर्यंत जातोय.
जात आहे.
येताय का पुण्याला?
पुण्याला आता काय करू फिरायला?
अ करा. <laughs>
त्यांना मस्त नवऱ्यानं कुठं कुठं फिरवून आणलं, मालवण फिरवलं,
मग काय, नशीब चांगलं आहे.
लय फिरले.
लय फिरली हा.
अगं थांब नको तिथे अगं तिथे कुठे तिला
चला आता तवा ठेवा, मी चपात्या लाटून घेते.
आमच्या अक्काची आणि अंटोची भांडणं लागली जरा इकडे ह्या सापासाठी.
तीन नाही गुडी नाही घेणार म्हणते मी.
नाही
नाही नको, मळमळत तिला.
गुडी नाही घ्यायच्या. हम्म. ए नकट्या नकट लय आगाव झालंय.
चहा बी नको बिस्किट बी नको तिला.
अका का सांगशील थांब अक्ष. हा पी खाली खाली बस बस खाली चहा पी चल.
बस इथं, चल चल इथं या.
ती मम्मी नाही तर आता भीती बस खाली.
बस खाली. बस.
आणि पळतय दमान, पळतय दमान.
मांडी घाल.
डिश देऊ.
बिशीत बिस्किट
बिस्किट पाहिजे तिला, बिस्किट बिस्किट पाहिजे, बिस्किट
बिस्किट वय. मला
बिशीत.
मला
बिस्किट.
बस बस.
डिश.
खाणार नाही तिला अर्धा आणि तिला अर्धा.
टोस्ट पण आहे इथं. कुठलं खायचं?
माग सर त्यात ही करशील.
बस बस बस, इतकं नको टाकू नका त्यात, सगळं वलवून टाकल ती.
हा फ्रॉक वर डाग पाडू नको. हा बस कर, तशी हुशार आहे.
तुम्ही पिला का चहा? तुम्हाला सवय असते घेत जाऊ.
हम्म.
चालू काय नाही चालू.
शिजली नाही भेंडी अजून?
आता डब आता डबल भेंडी.
हा हा ते परत झालं असं आता.
मुझसे अपना वादा रहा. इथून पुढं मी बारामतीला कधीच येणार नाही असं आज वचन घेऊन जात आहे.
का
का
का काय झालं?
माझी थोडी गैरसोय झालेली आहे त्यामुळे.
खरं बाई, काय झालं?
काय पण बरं
काय झालं सांगा आधी मला.
अहो, एक केवढं मोठं फ्रीज आहे वर काय आहे?
फ्रीजच.
ते फ्रीजर आहे का वरचं?
फ्रीजर
हा हा
इतकं मोठं काय ठेवायचं त्याच्यात?
पाण्याच्या बाटल्या ठेवायच्या त्यात बर्फ होत
त्यात माणूस बर्फ होतोय.
वरच्या.
बस केवढा केवढा मोठा फ्रीज घेतलाय त्यांनी, त्यांनी स्वतः स्वतः घेतलाय.
मग काय तुम्ही बी घ्या की मग सत्ता सत्ता. दुकानात पण एवढाच फ्रीज असतो. ते तसलं खालचं वेगळं.
मी तर फ्रीज कपाटा एवढं फ्रीज बघितलं.
आडवा फ्रीज घ्या पाहिजे.
त्या फ्रीजलाच बघून मी झाली म्हणजे इतकं कपाटा एवढा फ्रीज पहिल्यांदा बघितलं.
तर आता बघा पूजाताई बदा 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 भाकरी ठोकणार आहे.
आधी चपात्या.
चपात्या आणि मग भाकरी. वा रे. तर मित्रांनो चला, आलाय आता मेहुण्याचा फोन, बघू काय म्हणतोय ते.
बाय.